नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला जगातील सर्वात महागड्या फळांची शेती म्हणजेच एक किलो विकाल तर अलिशान कार खरेदी कराल अशा या फळांबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खाल्लेल्या सर्वात महागड्या फळांची किंमत किती आहे? कदाचित पाचशे रुपये प्रति किलो किंवा जर आपण ते वाढवले तर एक हजार किंवा दोन हजारपर्यंत प्रति किलो. पण तुम्हाला माहीत आहे का की असे एक फळ आहे ज्याची किंमत लाखोंमध्ये आहे? होय, आम्ही कोणत्याही हिऱ्या किंवा सोन्याची चांदीची वस्तूबद्दल बोलत नाही. आपण एका फळांबद्दल बोलत आहोत. चला मग जाणून घेऊया असे कोणते फळ आहे ज्याची किंमत लाखोंमध्ये आहे. खरं तर जगातील सर्वात महागड्या फळाला युबारी खरबूज किंवा जपानचे युबारी खरबूज म्हणतात. या फळाची किंमत इतकी आहे की आपल्या देशात त्याबरो त्यासोबत चांगली अलिशान कार खरेदी करता येते. महाग असूनही त्याला अजूनही खूप मागणी आहे. जपानमधील श्रीमंत लोक ते खूप आवडीने खातात. जगात अनेक प्रकारचे फळे आणि भाज्या आहेत. त्यात सूक्ष्म पोषक घटक आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्याला आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. काही फळे आणि भाज्या त्यांच्या गुणवत्तेपेक्षा त्यांच्या किमतीमुळे जास्त चर्चेत राहतात. असेच एक फळ म्हणजे युबारी खरबूज. हे जगातील सर्वात महागडे फळ मानले जाते. याची प्रति किलो किंमत वीस लाख रुपयांपर्यंत वाढलेले वृत्त आहे. हे फळ फक्त जपानमध्येच घेतले जाते आणि ते एक प्रीमियम फळ मान मानले जाते. त्याची किंमत इतकी जास्त आहे की स्थानिक बाजारपेठेमध्ये किंवा सुपरमार्केटमध्ये सहज उपलब्ध होत नाही. हे फळ कसे वाढते? जपानमध्ये ते खूप कमी प्रमाणात घेतले जाते आणि कुठेही निर्यात केली जाऊ शकत नाही. युबारी खरबूज सूर्यप्रकाशाखाली ग्रीनहाऊसमध्ये वाढवले जाते. हे खरबूज मुळात युबारी शहरात पिकवले जाते, म्हणून त्याला युबारी खरबूज असे नाव पडले. तेथील हवामान या तेथील हवामानासाठी योग्य आहे. हे खरबूज खूप शेतीपासून ते साठवणुकीपर्यंत खूप कष्ट करावे लागतात. फक्त परिपूर्ण कलिंगड विक्रीसाठी घेतले जातात. फायदे काय? युबारी खरबुजाचे अनेक फायदे आहेत, जसे की डिहायड्रेशन कमी करणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, रक्तदाब कमी करणे, जळजळ कमी करणे आणि त्वचेसाठी चांगले असणे. असे म्हटले जाते की त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी देखील मदत करतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.